हाय, हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट करून सांगत जावा. माझं काही चुकलं तर त्यामध्ये मी बदल करू शकेल. व्हिडिओ कसा वाटतो ते शेवटी नक्की कमेंट करत जावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. काल ना माझ्या आईनं मकाचे कणसं आणले होते, तर ते थोडेसे निब्बर होते बघा, म्हणून म्हटले आई मग ते सोलून भाजून खावा, तुम्हाला कसे आवडतात तसे. आणि बरं असल्यामुळं काही शिजवून काय ते काही चांगले लागत नाहीत, मग म्हणून ते आईनं आणि अनुष्कान सोलून ठेवली मी कामावर तोपर्यंत. पण आरव काय माझ्या पाठीमागं लागलेला, काही तो काही शांत बसत नव्हता. मम्मी तू भाजून दे, मम्मी भाजून देत नाही तर आई तू भाजून दे, त्याचं असं सारखं चाललं होतं. आणि आज संडे असल्यामुळं काम आवरायला जरा वेळ लागतो, कारण सावकाश काम चाललेलं असते सगळ्यांचंच. मुलं म्हटले का आता आज संडेला उशिरा आंघोळ, कपडे असं सुरू होतं, तर तो काही शांत बसेना म्हणून म्हटलं बनवून द्यावं. मग 3च्या नंतर मी त्याच्यासाठी मकाच्या बिया भाजून देईल आणि म्हटलं थोडं चला शूट करून घेऊया. आपण प्रयत्न केला तर आपल्याला यश मिळते. आपल्याला काही पैसे वगैरे लागतात का शूट करायला? अपलोड करायलाच फक्त नेट लागतं, तो तर डाटा आपल्याकडे सगळ्यांकडं असतोच, म्हणून मी प्रयत्न करते. तर हा लॉंग व्हिडिओचा माझा पहिलाच प्रयत्न आहे, त्यामुळं चांगला मला प्रतिसाद मिळेल असं वाटतं आहे मला तुमच्याकडून. मग हे मकाच्या बिया मीठ टाकून चांगले शिजवून घेतले, कारण तिखट काय आरवला आवडत नाही. तर मी आजी झाली बघा, त्या खुशीमध्ये मी 15 मिनटात लगेच ही ससा टोपी शिवली. बहिणीच्या मुलीला माझ्या मुलगी झाली, त्यामुळं आम्ही खूप आनंदी आहे, कारण आमच्या घरी अजून एक लक्ष्मी आली. तर ह्या माझ्याच लक्ष्मीने यूट्यूब चॅनल ओपन केले. नंतर ती म्हणते मम्मी टाक ना, तर मिस्टरांचा सपोर्ट आहे म्हटल्यावर म्हटलं आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे, प्रयत्न करून बघायला पाहिजे. आपण दुसऱ्यांचे बघतो आणि म्हणतो हां खरंच खूप सोपं आहे की त्या काय दाखवतात घरचे, पण जेव्हा आपण ते करायला घेतो तेव्हा समजतं आहे की व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत घ्यायला लागते. सुरुवातीला तर आम्हाला पण काही माहीत नव्हतं, पण हळूहळू शिकायला लागली. तर सुट्टी होती तर बघा आमच्यासमोरच झाडे वगैरे खूप असं पटांगण आहे, तर ह्यांचं चाललं होतं गवत आणून रोड वगैरे बनवला होता. आणि थोड्या बियाणे बरं असल्यामुळं मुलं खूप मजा करत होती, तोंडाचा व्यायाम चांगला होतो आहे, कारण निब्बर असल्यामुळं ते चावायला थोडं कठीण जातं आहे ना. मग आईने एवढं भरपूर भाजीपाला आणला होता, माझ्या चुलतीनं पण दिला होता माझ्याकडे यायला लागले म्हटल्यावर. मग ते भाज्या निवडून ठेवायच्या होत्या, कारण एकदा फ्रीजमध्ये ठेवल्या का पुन्हा लक्षात राहत नाहीत. आपण बनवायला गेलं का मग माझ्या लक्षात येतं, अरे आपण भाज्याच निवडल्या नाहीत. मग भरपूर अशी कोथिंबीर, मेथीची भाजी होती. इकडं आपण घेतो तर खूप मोठे असतात.
मोठ्या पानांची भाजी काही म्हणजे एवढी चांगली लागत नाही, पण गावाकडच्या भाज्या खायला खूप मजा वेगळीच आहे. त्यामुळं आईनं गावाकडून येणार आहे तर आणू का म्हणत होती. मी म्हटलं इथं खूप स्वस्त झालेत, तरी पण म्हटलं थोडे आण, कारण माझ्या चुलतीच्याच घरी आहेत भाज्या, त्यामुळे त्यांनी दिल्या होत्या बघा. बारक्या देठांची भाजी, खूप छोटी पानं आहेत. तर गाडीत आणताना थोडंफार अशा थोडं चुरगळल्यावानी झाले. तर मेथीची भाजी, कोथिंबीर वगैरे निवडून घेतली. मग आता खूप वेळ झाला होता, चहा पाण्याचं टायमिंग झालं होतं, तर म्हटलं चला मग सगळं झाडून घ्यावं घर वगैरे झाडून घेतलं. तर हा बघा कसा करतोय मध्येच. <laughs> शूट करायचं म्हटलं का त्याला मजा येते. मग मध्ये असे काहीतरी येडे चाळे करायला भेटतात. झाडून वगैरे घेतलं बघा. म्हटलं आता चहा पाणी करायची वेळ झाली, 5 वाजले होते. मग मी इथं चहा बनवत होती, तर कॅमेरा लावला होता, तर मुद्दाम माझी मजा घेत होती, कशी शूट करते बघू ही. ही बघा कशी डान्स करते. तर व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून सांगत जावं, म्हणजे काय बदल करायला हवं. म्हटलं आपण ट्राय करायला काय हरकत आहे, आपल्याला कुठं पैसे लागतात. तरी हा दुसरा आला बघा कार्टून. हे दोन आहेत ना, एवढे महागच असतात. हा बघा किचनवर कसा बसलाय.